दिसत आहेत पुढे आणि मुख्यमंत्रीच सगळे निर्णय घेत असतात ना शेवटी. मग त्यांनी कोणाला विचारलं, काय विचारलं याची मला काही कल्पना नाही. निर्णय हे आम्हाला पटत नाहीत.
राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसी समाजाच्या प्रश्नांसाठी आक्रमक भूमिका घेणारे नेते छगन भुजबळ यांनी नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्येच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी याला दुजोरा दिलेला आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी अद्याप तो स्वीकारला नसल्याची माहिती आहे. छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याबाबतचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियानं प्रसिद्ध केलंय. छगन भुजबळ यांनी राजीनाम्याच्या मुद्द्यावर बोलण्यास नकार दिला. मात्र ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर कसल्याही प्रकारची तडजोड करणार नाही, त्यासाठी कोणत्याही थराला जायची तयारी असल्याचं भुजबळ म्हणाले. मराठा समाजाला आरक्षण देण्यास विरोध नाही, मात्र त्यासाठी ओबीसी समाजाला किंमत मोजावी लागू नये असं भुजबळ म्हणाले. ओबीसींच्या हिताचं संरक्षण करणं ही प्राथमिकता असल्याचं छगन भुजबळ यांनी टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला राजीनामा पत्र दिल्याचं म्हटलं आहे. जालन्यातील अंबडच्या सभेच्या एक दिवस अगोदर भुजबळांनी ते पत्र मुख्यमंत्र्यांकडे दिलं होतं. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा स्वीकारल्यास भुजबळांचं मंत्रिपद जाऊ शकतं. अजित पवार गटाच्या नेत्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर प्रतिक्रिया देताना म्हटलंय की ओबीसी एल्गार सभांमध्ये छगन भुजबळ ते ज्या सरकारमध्ये आहेत त्या विरोधात मनोज जरांगेंच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेत आहेत. एकनाथ शिंदेंना छगन भुजबळ यांच्या टीकेमुळे पेच निर्माण होतोय असं वाटल्यास ते राजीनामा स्वीकारू शकतात, असं अजित पवार गटातील नेत्यानं म्हटलंय. तेव्हा आगामी काळात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.